त्यामध्ये समोरासमोर भाजप आणि काँग्रेस होतं. या लढतीमध्ये नेमका कशी सुरुवात झाली आणि याच्यामध्ये जनतेचा कौल कुणाच्या बाजूने दिसतो?
वीसशे चोवीसची निवडणूक गेल्या दोन निवडणुकीच्या तुलनेमध्ये अत्यंत चुरशीची आणि निर्णायक स्थितीतली झालेली आहे. अगदी पहिली एंट्री ज्या वेळेला उमेदवाराची झाली, म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराची, तर त्यांनी उमेदवार समोर कोण आहे त्यांच्या विरोधात हे न बघता प्रचार सुरू केला. एक फेरी पूर्ण झाली, त्यानंतर भारतीय जनता पार्टी युतीचा उमेदवार जाहीर झाला ram satpute, आणि praniti shindeenची तोपर्यंत एक फेरी पूर्ण झाली होती आणि त्याचाच त्यांना फायदा मिळाला. आणि आल्या आल्या जो सोशल मीडियाचा वापर करून जे ट्विट केलं praniti shindeenनी की बाहेरून आलेला उमेदवार आहे आणि त्यांचं सोलापुरात स्वागत आहे, पण सोलापूरचं सामंजस्य टिकवा या दृष्टीने निवडणूक घ्या, असं सोलापूरच्या लेखीचं म्हणजे स्थानिक माणसा व्यक्तीचं हे आव्हान आहे, असं दाखवल्यानंतर ही निवडणूक त्या मुद्द्याभोवती केंद्रीय केंद्रबिंदू झाली आणि त्याचा जवळजवळ अर्धा दिवस सगळीकडं उलट सुलट, मग राम सातपुतेंनी मी पण इथलाच आहे, तुम्ही तरी कुठं सोलापूर जिल्ह्यातला आहात वगैरे, एकमेकाचं मग ते उडं धुणं या निमित्तानं प्रसारमाध्यमात सुरू झालं. बराच काळ ही चर्चा रंगली. मूळ मुद्दा सोलापूरच्या विकासाचा होता, तो यायला पुन्हा आठ दिवस गेले या सगळ्या प्रकार प्रकारामध्ये, याकडे दुर्लक्षित करून चालणार नाही. पण मग नंतरच्या काळामध्ये praniti shindeenनी भारतीय जनता पार्टीने काय केलं नाही याचा पाढा वाचायला सुरुवात केली, तर ram satpute यांनी मोदी यांनी काय केलं हे सांगायला सुरुवात केली आणि मोदीच पुढच्या काळात काय करतील, मोदींकडे बघून मला मतदान करा असं आवाहन सुरू केलं. तर शिंदे शिंदे आणि काँग्रेसनी सोलापुरात केलेल्या कामाची माहिती praniti shindeenनी देण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा जो परका म्हणजे बाहेरचा आणि praniti shinde म्हणजे सोलापुरातल्या स्थानिक, हा स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा जो वाद होता तो संपून मग विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. तिसरा टप्पा असा झाला या प्रचारामध्ये एकंदरीत बघण्यात आलं की पक्षीय लेवलवर पेक्षा स्थानिक लेवलवर एकमेकाच्या विरोधात बोलणं, एकमेक कुठल्या कार्यक्रमाला स्थानिक उपस्थित राहतात, म्हणजे काही हिंदुत्व संघटनाच्या मिरवणुका असतील तर दुसऱ्या बाजूला काही मुस्लिम समाजाच्या इफ्तार पार्ट्या असतील त्यांनी आयोजित केलेलं, असं करत करत या संपूर्ण निवडणुकीला धार्मिक वळण क कधी घेतलं हे कुणाच्या म्हणजे सुरुवातीला लक्षात आलं, पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा फार वेळ निघून गेली होती. मग मधल्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण बघितलं की पंतप्रधान ज्या वेळेला सभेला आले त्यांनी उघडपणे आरक्षण दे, दे, दिलं जाणार नाही मुस्लिम समाजाला याचा उल्लेख केला. त्यांच्या दरम्यानच्या काळात राहुल गांधी आले, त्यांच्या त्याच एक दोन दिवसामध्ये काँग्रेसचा जाहीरनामाही प्रसिद्ध झाला. काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये वारेमाप आश्वासनं देण्यात आलेली आहेत. भाजपचा त्याच्यानंतर काही दिवसांनी आला जनतेपुढे जाहीरनामा. आणि ह्या सगळ्यावरती चर्चा व्हायच्या ऐवजी सोलापुरातली चर्चा हिंदू मुस्लिम अशा वळणावरती गेली आणि तो टेम्पो मात्र शे मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत टिकावा या दृष्टीनं एका बाजूने प्रयत्न झाले आणि दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिउत्तर दिलं गेलं. आता कोण ते हे सगळ्यांना कुणी असं केलं हे सर्वज्ञात आहे. पण पंतप्रधानांनी उल्लेख केला. त्याच्यानंतर टी राजा, ज्याची इमेज हिंदुत्ववादी म्हणून आहे, त्याला भारतीय जनता पार्टीने आणलं त्यांना, आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीराज त्यांनाही आणलं आणि हा हिंदुत्वाचा मुद्दा सोलापुरात ठामपणे मांडण्यात आला भारतीय जनता पार्टीकडनं. दुसऱ्या बाजूला मुस्लिमांचं उदात्तीकरण असं केलं गेलं नाही, पण मुस्लिम आमच्या फेवरमध्ये आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि मुस्लिमांनी सुद्धा उघडपणे नाही पण अंतर्गत इतकी तयारी केली की या याची याला जे निवडणुकीला वळण लागलं होतं ते नव निवडणुकीचं मतदान हे जातीवादावर किंवा धर्मवादावरती गेलं गेलं. दरम्यानच्या काळात काँग्रेसकडून असं किंवा बी जे पीकडून छोट्या छोट्या जातीचे जे पॉकेट्स गट आहेत त्यांच्या पाठिंब्याचंही सत्र आपण महानगर आपण पत्रकारांनी बघितलं. पत्रकार परिषदा घेऊन समाजवाईज जाहीर. या सगळ्यात वाईट काय आहे की विकासाचा मुद्दा सोडून जातीय धर्मवादावर किंवा वैयक्तिक चारित्र्य हननावर टीक निवडणूक झाली जी व्हायला नव्हती पाहिजे. गेल्या दोन वेळेला ती तशी झाली नव्हती, ती ह्या वेळेला अशा खालच्या स्तरापर्यंत आली. तर त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा दोन्हीकडनं फायदा प्रयत्न झालेला आहे. आपण हे सगळं एकंदरीत बघितलं.
पण सर, या मतदान प्रक्रियेमध्ये तीन जाती ह्या प्रामुख्याने म्हणजे विचारात घेतल्या गेल्या की मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे आणि दलित समाज.
हम्म हम्म
ह्या मताचा कल ह्या तीन समाजाचा कसा असू शकतो?
दलित समाजाचा कल मागच्या वेळेला दिस उघडपणे होता. आंबेडकर, प्रकाश आंबेडकर वंचित आघाडीचे उमेदवार इथे होते. यावेळेला ते ते उमेदवार नाहीत किंवा त्यांच्या पक्षांनी ज्यांना उमेदवार दिला तर तो काँग्रेसनी पळवला अशी चर्चा झाली. राहुल गायकवाड हे ते काँग्रेसमध्येच सहभागी झाले माघार घेतल्यानंतर, अचानक त्यांनी पक्षालाही विश्वासात घेतलं नाही. म्हणून सुद्धा जो एक स्वाभिमान असलेला दलित समाजाचा मतदार आहे तो आता काँग्रेसला अशा पळवणुकीमुळं काही मदत करेल की नाही हे शेवटपर्यंत लोक सगळ्यांचं निरीक्षण होतं. त्याचं काय झालं ते चार तारखेला कळणार आहे. परंतु इतका ते बीजेपीच्या फेवरमध्ये गेले असंही काही चित्र दिसलं नाही. तर हा वंचितचा जो दीड लाखाचा जवळपास मतदानाचा गठ्ठा आहे तर त्याच्यामध्ये बायफर्केशन कसं होतंय ते बघावं लागेल. मुस्लिम समाजाचं मतदान तर आपण उघडपणे बघितलं, त्यांनी एक गठ्ठा आणि गेल्या दोन तीन निवडणुकापेक्षा यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाचं मतदान सोलापुरात इतर समाजाच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणात झालेलं आहे, चढाओढीनं मतदान झालेलं आहे आपण बघितलं. तिसरा आपण मराठा फॅक्टर चा प्रश्न विचारला. निश्चितपणे मराठा फॅक्टर हा प्रचारामध्ये कोणाच्याच बाजूनी सक्रिय नव्हता.
त्यांच्यामध्ये अंतर्गत काही धुसफूसही झाली, म्हणजे कुणी कुणाला पाठिंबा दिला त्याचे राग एकमेकावरती आरोप प्रत्यारोप हे सुद्धा झालं. पण सक्रियपणे कुणी मराठा समाजाचे नेते किंवा मराठा समाज प्रचारामध्ये कुणाच्याही बाजूने दिसला नाही. त्यांच्यामध्ये निश्चितपणे राग होता आणि त्यांनी उघडपणे राग हा त्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टी फडणवीस ग्रुप यांच्यावरतीच आमचा राग आहे हे स्पष्ट केलंय. कदाचित त्यांचा मिळाला तर फायदा काँग्रेसलाच मिळेल असं एकंदरीत दिसतंय, मुस्लिम समाजाचे दिसतंय आणि दलित समाजाचा मात्र तो बघावा लागणार आहे. पण <clears throat> मी काही दलित ने संघटनांच्या प्रमुख प पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली तर ते म्हणतात आमच्याकडं कमळ कधीच चालणार नाही, थोड्या वेळ काँग्रेसचा आम्ही विचार करू. पण काही प्रभाव पण आता असा असा झालेला आहे की काही मक्तेदारी का काँग्रेसची आम, आमचं मतदान म्हणून, तर आम्ही सुद्धा स्वाभिमानी आहोत आणि आम्हाला सुद्धा विचारशक्ती आहे. भार भारताचं संविधान आमच्या बाबासाहेबांनी दिलं आणि आम्हाला स्वतंत्र विचार असल्यामुळं आम्ही कुठेही मतदान करू शकतो. त्यांनी भाजपला उघडपणे नाही, आम्ही आता असं काही एका समाजाची पक्षाशी बांधिलकी ठेवलेली नाही.
धर्म, जात, स्थानिक ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये शहराचा विकास, शहराचे प्रलंबित प्रश्न आणि सर्वसामान्य नागरिकांना जे जटिलपणे प्रत्यक्षपणे त्यांना तोंड द्यावे लागतात अशा प्रश्नाला मागे आपण पडलो. शिवाय रोजगाराचा प्रश्न सोलापूरकरांचा तो देखील गंभीर प्रश्न मागे पडला.
हम्म गंभीर आहे, गंभीर आहे.
पण ह्या निवडणुकीमध्ये ह्या मूळ प्रश्नाला बगल देताना ह्या नेतृत्वाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता?
खरं तर लोकांनी ह्याच प्रश्नावरती निवडणूक झाली पाहिजे असं आपल्या उमेदवारांना सुनवायला पाहिजे, पण तेवढी प्रगल्भता आपल्याकडं आलेली नाही असं दिसतंय. बेरोजगारीचा प्रश्न फार मोठा आहे. सोलापुरातनं प्रत्येक कुटुंबातला एक शिकलेला तरुण पुण्यामध्ये किंवा हैदराबादला नोकरीला जातोय. गेल्या अनेक वर्ष काँग्रेसची सत्ता होती, मोठा कारखाना, उद्योग, व्यवसाय सोलापुरात आला नाही हे उघडपणे त्यांनी आणला नाही म्हणून रागांनी चिडून लोकांनी मोदी सरकारवर विश्वास ठेवून दहा वर्ष त्यांच्याकडे सत्ता दिली. साठ वर्षात केलं नाही म्हणून आम्ही दहा वर्षात केलं नाही असा जर त्यांचा युक्तिवाद असेल तर तोही फेल्युअर ठरला. त्यांच्या विरुद्ध सुद्धा यंदा नाराजी आली की लोकांनी म्हणले की मोदी आम्हाला हवेत, पण मोदींनी दिलेली माणसं काही काम करत नाहीत, स्थानिक मुद्द्यांना हात घालत नाहीत, बेरोजगारांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा अन्य सोलापुरातले शटडाऊन असेल, शेतीचे प्रश्न असतील, याच्याकडे जर स्थानिक उमेदवार लक्ष देत नसेल तर आम्ही त्या तुम्ही लादलेला उमेदवार सहन करणार नाही असं लोक उघडपणे सांगत होते. हे सगळं याच्यातनं झालं. म्हणजे काँग्रेस जेवढा सोलापुरातल्या मूळ प्रश्नांवरती लांब आहे लोकांच्या विचारापासून किंवा लोकांना जे हवंय ते ओळखण्यामध्ये, तेवढंच भारतीय जनता पार्टीचं पण अपयश आहे असं मला म्हणावं लागेल. आणि दोघां दोघांवरती तरुणांचा तरुणांची नाराजी आहे. पण हे सगळं ओळखून शेवटच्या क्षणी ही निवडणूक जी जाती धर्मवादाकडे वळवली गेली, त्याच्या मागं हेच राजकारण असतं. आपल्या युवकांनी किंवा शहर शहरवासियांनी असेच मुद्दे लक्षात गेले. आपला धर्मवाद आज काय गरज होती का एवढ्या सगळ्या मोठ्या मुद्द्याची? पण ते एक झाले, एक एक समाज एक झाला की दुसरा समाज एक होतो आणि त्याच्यामध्ये राजकारण्यांचं भागून जातं, ज्यांना त्या जे अपेक्षित होतं, मग इकडच्यांचं तरी भागेल किंवा तिकडच्यांचं तरी, असं सगळं एकंदरीत राजकारण त्यांनी वळवलेलं आहे. आणि मूळ प्रश्न नक्कीच बाजूला राहिलेत.
देशभरात
सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे, सोलापुरातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. जिल्ह्यातला एकशे तेवीस टी एम सीचं धरण असून सुद्धा लोकांना जर प्यायला पाणी मिळत नसेल, पाच पाच दिवस वाट बघावी लागत असेल, ह्याच्यासारखं दुर्दैव काय. आणि भारतीय जनता पार्टीपेक्षा काँग्रेस जबाबदार आहे असं लोक म्हणतात, बरोबर आहे, पण काँग्रेसच्या राजवटीत एक पाईपलाईन झाली, गेल्या दहा वर्षामध्ये दुसरी पाईपलाईन टाका असे ठराव होऊन वारंवार पैसे मंजूर होऊन सुद्धा दुसरी पाईपलाईन भारतीय जनता पार्टीच्या काळात झाली नाही. आता अत्याधुनिक तंत्रज्ञान एवढं झालं, आपण बघितलं दिल्ली जवळचे काही रोड चाळीस दिवसामध्ये पूल तयार झाले, शंभर दिवसामध्ये आपला Maharashtra तला एक पूल गडकरींनी तयार केला. तर ही जर उघडपणे उघड्यावरनं टाकायची एक पाईपलाईन होती, शंभर दिवसामध्ये जर दररोज एक किलोमीटर म्हटलं तरी ते काम झालं असतं, पण ते काम करायची मानसिकता नव्हती आणि कदाचित त्याच्यामुळं सोलापूरकरांना आता एवढ्या प्रचंड उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये हा पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय.
सर, दुसऱ्या टप्प्याचं इलेक्शन झाल्यानंतर जवळपास दुसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास टक्के मतदान झाल्याचं बोललं जात होतं आणि निवडणूक आयोगानं त्यानंतर एक आठ दिवसांनी त्रेसष्ट टक्के मतदानाची घोषणा केली, म्हणजे तफावत ही टक्केवारीमध्ये दिसून येते.
हम्म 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 हम्म
त्याच पद्धतीनं तिसऱ्या टप्प्याचं मतदान सोलापूर आणि इतर भागामध्ये झालं तेव्हा सोलापूरची जी काही टक्केवारी होती क्लोजिंग नंतरची ती बावन्न टक्के छप्पन चोपन्न टक्के होती, पण नंतर शासनाकडून पुन्हा ती वाढवून एकोणसत्तर एकोणसाठ टक्के केली.
हम्म हां हां हम्म
म्हणजे ह्याच्यामध्ये हा कुठेतरी घोळ आहे असं वाटत नाही?
नाही नाही आता शंका घ्यायला हरकत नाही, पण कसं असतं, आता इलेक्ट्रॉनिक मतपेटी आहे, त्याच्यात शेवटचं बटन दाबलं बंद करताना तर किती मतदान झालंय हे तरी कळू शकतो, फायनल फिगर आहे. आणि त्यांच्याकडे तो दिवसभर जो आपला प्रिसाइडिंग ऑफिसर असतो तो लिखाण करत असतो, टीक करत असतो. येणारी आकडेवारी याच्यात एवढी तफावत असू नये, म्हणजे जवळपास एक लाख वीस हजार म मतदानाचा फरक पडणं हे म्हणजे मला जरा थोडंसं आश्चर्यकारकच वाटलं. पण ठीक आहे, आपण असं समजू की यावेळेला त्यांनी नवीन प्रयोगही केले होते, पोस्टल मतदान आहे, घरोघरी जाऊन वृद्धांचं मतदान घेतले, ते त्यात काउंट करायचं राहिलं असेल. आणि शेवटचा जो तास असतो ना तो फार महत्त्वपूर्ण असतो, त्याच्यामध्ये अनेक लोक रांगेत उभे असतात. आपल्याला पाच वाजेपर्यंतची आकडेवारी आलेली असते आणि पाच ते सहा ह्या एक तासामध्ये शेवटच्या दोन तासात जेवढं मतदान होईल तेवढं अनेक ठिकाणी, कारण साडेआठ वाजेपर्यंत काही ठिकाणी मतदान चालू होतं, त्यामुळे काही आकडे उशिरा यायला होतात आणि त्यामुळं त्याची ती जुळवाजुळव करण्यात जरा थोडीशी कसरत केली असेल त्यांनी, परंतु फार काही गंभीर प्रकार आहे असं मला वाटत नाही. असं होत असतं. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये असं झालेलं आहे, बऱ्याच वेळेला टक्केवारी कमी किंवा कमी जास्त असं झालेलं आहे.
सर, सोलापूरचा कल काय असेल एका शब्दामध्ये?
कल गंभीर आहे, एका एका वाक्यात सांगण्यासारखा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे मुद्दे आणि फॅक्टर विचारात घेऊन लोकांनी मतदान केलेलं आहे. परंतु आता मी जर सांगितलं तुम्हाला की भारतीय जनता पार्टी आघाडी आघाडीवर आहे आणि काँग्रेस मागं आहे, किंवा उलटं सांगितलं काँग्रेस पुढे आहे, तर चार तारखेला खरं काय ते बिंग कळणार आहे. मग आपण कशासाठी विनाकारण, मी तुम्हाला स्थिती सांगितली, दोघांविरुद्ध नाराजी आहे, दोघांची वोट बँक आहे, मतदार ठरवतील ना. आणि खरोखरच बारा लाख मतदान झाल्यानंतर तुम्ही असा अनुमानच काढू शकत नाही आणि एकतर्फी निवडणूक दिसतच नव्हती ना. जर आपण समजू शकत होतो की भारतीय जनता पार्टी यंदा मोदी मोदी आहे आणि फार, जर भारतीय जनता पार्टीची निवडणूक सहज होती तर पाच पाच राष्ट्रीय नेते त्यांनी ह्याच्यासाठी उतरवलेच नसते. मग हे का उतरवले, ह्याचा ज्याला अभ्यास आहे तो हे काढत असतो. शेवटच्या झटक्याला धर्माचा मुद्दा अफूची गोळी म्हणतात. धर्म मुद्दा म्हणजे ज्या वेळेला तो, तर काही तज्ज्ञ लोक म्हणतात की धर्म चर्चा किंवा जात चर्चा ही अफूची गोळी, किती चगळा ती लोकांना आवडतच आणि त्यातच लोक रमून जातात. पण तसा मुद्दा का आणावा लागला, तो कुणी आणला, ह्या सगळ्याचा विचार केला तर निवडणूक अतिशय काटेकी टक्कर झालेली आहे सोलापुरात तरी. मी दोन वाक्यामध्ये जर परवानगी असेल तर अशी स्थिती माढ्यामध्ये पण हे सांगायला विसरणार नाही. माढ्यामध्ये मोहिते पाटील आणि शरद पवार हे एकत्र आले, त्याचा फायदा माढ्यामध्ये निश्चित तुतारीला तुतारीचा आवाज वाढण्यामध्ये होईल असं एकंदरीत दिसतंय. कारण तिथला जो दुस पहिला उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचा तो सातारा जिल्ह्यातनं येतो, जिथे असा स्थानिक पातळीवर जसा राम सातपुतेंबाबत वाद झाला ते बाहेरचे आहेत. खरं तर ते बाहेरचे आहेत ह्या असल्या प्रचारावरती माझा स्वतःचा विश्वास नाही. अहो ते Maharashtra तलेच आहेत ना, आपल्याच पैकी आहेत, आपल्या जिल्ह्यातल्या एका तालुक्याचं नेतृत्व करतात गेली काही वर्ष, त्यावेळेला तुम्हाला वाटत नाही, तुम्ही विधानमंडळात एकत्रित असता. असे मुद्दे काढू नयेत. ते काय पाकिस्तानातनं आलेले आहेत का, भारतातलेच आहेत, आपल्या शेजारच्या जिल्ह्यामधले आहेत. आणि मतदारसंघ एवढा मोठा असतो, कोणी कुठं उभारू शकतं. अनेकदा गुलाम नबी आझाद Maharashtra तनं निवडून आलेत. म्हणजे हे छोटे मुद्दे असे कधी करायचे नसतात. आणि मतदारांमध्ये जातीचे किंवा असे प्रांतवादाचे असे मुद्दे आणल्यामुळं काय होतं, समाजातले मूळ प्रश्न बाजूला राहतात. खरं तर तरुणांना ह्या सगळ्या प्रश्नांची गरज नाही, पण त्यांच्यात आत्तापासून हे अशा पद्धतीने भिनवलं जातं, आपले त्यांचे हे शब्द कशासाठी ह्या तरुणांमध्ये. आपल्याला सोलापूरकरांसाठी उद्योग आला पाहिजे, आपल्या सोलापुरात लोकांना राहता आलं पाहिजे, पाण्याचे प्रश्न, असा मुद्दा चर्चेत घेतला जायचा. मी माढ्याचं सांगत होतो, माढ्यामध्ये शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्र आल्याने निश्चित तुतारीला चांगलं बळ मिळालेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये असं वाटत नव्हतं की इथं अटीतटीचा सामना होईल, पण शेवटी शेवटी हैराण केलं. आणि त्याचं कारण असं आहे की चार तालुके हे सोलापूर जिल्ह्यातले आहेत त्या मतदारसंघामध्ये आणि दोन तालुके हे सातारा ह्याच्यामधले आहेत, जिल्ह्यामधले. तर दोन ह्या चारीमध्ये प्रतिसाद फार मतदान चांगलं झालेलं आहे असं दिसतं. अर्थात सातारा जिल्ह्यातही चांगलंच मतदान झालेलं आहे. मग ह्याचा अर्थ तिथं सुद्धा आपला स्थानिक म्हणून तिथं त्यांना मतदान केलं गेलं आणि इथं स्थानिक म्हणून त्यांना मतदान झालंय का, हे सगळं बघावं लागेल. त्यामुळे तिथलाही निकाल धक्कादायक लागल्यास कोणाला म्हणजे वेगळं वाटू नये. भारतीय जनता पार्टीला जे वाटत होतं ना की आम्ही इथं देऊ ते उमेदवार सहज निवडून येतील, तशी स्थिती मतदानापूर्वी निश्चित होती, म्हणजे आपल्या निवडणूक जाहीर होण्यापूर्वी. पण त्यांनी उमेदवार जाहीर करायला उशीर लावला, त्याचा एक त्यांना सेटबॅक बसला. एकोणीस जणांनी सोलापुरातनं उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडनं मागितली होती, त्यांच्यापैकी कुणाचाही विचार झाला नाही, साधी मुलाखत घेतली गेली नाही. त्याचा फॅक्ट इम्पॅक्ट लोकांवरती आहे की आपल्याला कोणी विचारतच नाही भाजपमध्ये असून. फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टी लादेल तो उमेदवार आपण किती वेळा सहन करायचा, ही म्हणजे मानसिकता भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा होती. आणि या सगळ्याचा परिणाम निवडणूक यंत्रणा थोड्याफार प्रमाणात विस्कळीत धुसफूस होण्यामध्ये झाली आणि त्याचा त्रास कदाचित ram satpute यांना होऊ शकतो. त्यामुळे ही निवडणूक अगदी काटेकी टक्कर आहे असं म्हणावं लागेल.
सर, या लोकसभा मतदारसंघात मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच मताधिक्य देणारा मतदारसंघ राहिलेला आणि या लोकसभेला देखील येथून जास्त मतदान देखील झालेलं आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर या मतदारसंघात जवळपास पाच महायुतीचे आमदार आहेत.
हम्म
काय वाटतं तुम्हाला, मोहोळचा कल कोणाकडे जाईल आणि पाच जे आमदार आहेत त्यांनी जे काम केलं त्यांच्या कामाबाबत काय सांगा?
नाही, निश्चित solapur loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. जिल्हा अध्यक्ष शिव भाजपचे ते अक्कलकोटचे प्रमुख आहेत आणि त्यांनीच ह्या उमेदवारीसाठी आग्रह धरला होता. त्यांनी खरोखरच चांगलं काम केलंय. अगदी शहर उत्तर हा भाजपचा बालेकिल्ला आहे. मी तुम्हाला तुम्ही जर मतदारसंघ वाईज म्हणताल ना, लोक आमदाराचं काम बघतात पण आमदाराला असंही सांगतात, म्हणजे राजन पाटलांसह अनेकांना लोकांनी सांगितलंय, साहेब तुमच्या वेळेला आम्ही तुमचं बघू, आता जरा आम्हाला निर्णय घेऊ द्या. पैसे वाटणाऱ्यांना सुद्धा लोक अशा पद्धतीने सांगत होते, अशा चर्चा आमच्यापर्यंत आलेल्या आहेत. त्यामुळं आमदारांचं काम बघून लोकसभेला कोणी मतदान करत असतील त्याचं प्रमाण असेल एक दहा पंधरा टक्के वीस टक्के, पण शंभर टक्के असं काय होतं असं वाटत नाही. आणि तुम्ही म्हटलं या मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर सुद्धा आहे, त्यांना दुर्लक्षित करून चालणार नाही. भीमशक्ती आहे, तिला दुर्लक्षित करून का चालणार नाही. आपण फक्त हिंदू मुस्लिम असं बघ बघता येणार नाही, फक्त आमदारांचं वर्चस्व आहे म्हणून होईल असंही बघता येणार नाही. हे सगळे छोटे छोटे फॅक्टर्स असतात. युवकांमधली नाराजी तुम्ही बघितली नाही, महिलांमधली नाराजी बघितली नाही, कांद्याचा प्रश्न एकाने फक्त तुम्हाला उदाहरणार्थ दाखवलं, कांदा दाबून आम्ही मतदान केलं, म्हणजे त्यांनी कांद्याच्या प्रश्नाकडे लोक सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. एक मशीन जाळण्यात आली, मराठा समाजाच्या युवकांवरती त्या त्या प्रकरणी संशय. हे सगळे मुद्दे आपल्याला असं दुर्लक्षित करून चालता येत नाहीत. आणि तुम्ही मोहोळचा प्रॉपर उल्लेख केला. आपण काय करतो पत्रकारितेमध्ये काम करताना एखाद्या व्यक्तीचं विनाकारण आपण वर्षानुवर्ष स्तोम वाढवतो. लोकांनी त्यांना सुनावलंय हे कोणीतरी दाखवायला पाहिजे, छापलं पाहिजे. पैसे पैसे आम्हाला नकोत, आम्ही आमच्या स्वाभिमानाने मतदान करणार, हे सुद्धा तोंडावर सांगितलंय लोकांनी. हे सुद्धा कुठेतरी रेकॉर्डवर आलं पाहिजे. आणि कोणी मतदारांची अशी एवढी मालकी करू शकत नाही. मग तसं जर असेल तर तुम्ही पंढरपुरामध्ये त्या अभिजित पाटलांना अगदी पाय ठेवून त्यांच्या ह्याच्यावर आमच्या पक्षात ये ही भूमिका घ्यायची वेळ का आली तुम्हाला? असं करू नये. राजकारणातले हे जे पायंडे या गेल्या काही वर्षात पडत चाललेले आहेत ते चुकीचे आहेत. पूर्वी झाले असतील, ते पूर्वी झाले त्याचं समर्थन अजिबात नाही, पण आताही तुम्ही त्याच मार्गाने फक्त लेबल बदलून जर अशी दादागिरी करत असाल तर हे सुद्धा तरुण आता पुढच्या पुढची पिढी सहन करणार नाही. थोडे दिवस अजून चालतंय एखाद्या व्यक्ती पूजा, इंदिराजी जब तक सूरज चांद रहेगा, इंदिरा तेरा नाम रहेगा, हे सुद्धा आम्ही घोषणा ऐकल्यात. आणि आता मोदी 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 हे सुद्धा ऐकतोय. पण हे एक ठराविक काळ असतो. देश मोठा आहे, व्यक्ती मोठी नाही, पक्ष मोठा आहे, व्यक्ती मोठी नाही, हे प्रत्येकाने ध्यानात घेतलं पाहिजे.
शेवटी काय संदेश द्याल?
मतदारांनी जातीवाद, धर्मवाद यात गुंतून पडू नये. विशेषतः युवकांनी माझं शहर माझ्या विकासासाठी काम काम करते, माझी पुढची पिढी तरी निदान सोलापुरात सुखासमाधानाने राहील या दृष्टीनं कोण काम करणार आहे हे हेरून मतदान केलं पाहिजे. अनेकदा अनेक लोकांना पूर्वी संधी दिलेली आहे, पण ते ते संधीत कितपत उतरलेले आहेत ह्या सुद्धा मुद्द्याचा आपण विचार केला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे, पक्ष सुद्धा बघू नका तुम्ही मतदान करताना, व्यक्ती बघा, ती व्यक्ती त्याचा पार्श्वभूमी बघा, यापूर्वीचा काळ बघा, पुढं काय करू शकेल याची शक्य शक्यता घ्या. आणि पाच वर्षाच्या आधी तरी आपण संधी द्यायची, आयुष्यभर कोणाची बांधिलकी घेतलेली नाही. तर तरुणांनी हा विचार करावा. कुठंतरी सोशल मीडियावर शिवराळ भाषेमध्ये काहीतरी प्रतिक्रिया व्यक्त करायची आणि मी काहीतरी मोठा झालो, हा जो आविर्भाव तरुणांमध्ये आहे ना तोच बदलला पाहिजे. त्यांना मतदानाची संधी होती. अनेक आमचे सोलापूरचे बांधव नोकरीनिमित्त हैदराबाद पुण्याला गेलेत, मतदानाला आले नाहीत. <clears throat> वाईट आहे ना. तुम्ही वर्षभर तळमळ करता आपल्या गावाविषयी आणि ज्या वेळेला तुम्हाला मतपेटीद्वारे जाब विचारायची संधी आहे त्यावेळेला मात्र तुम्ही येत नाही आणि काहीतरी कारणं सांगत बसता. नोकरी, प्रेम, देश सगळ्यात महत्त्वाचा आहे. देश टिकला तर आपण टिकणार आहे, म्हणून तुम्ही मतदान करायला पाहिजे होतं, केलं गेलं नाही. जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, अजून माझं म्हणणं की दहा टक्के वाढायला पाहिजे होतं मतदान, पण ते वाढलेलं नाही आहे. ठीक आहे, आता बघू आहे त्याच्यात कोणाला संधी मिळते ते.